नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी आता मोठी बातमी. वर्दीचे स्वप्न मनाशी बांधून जे महाराष्ट्रातील लाखो मुलं कष्ट करत आहेत त्यांच्यासाठी आता एक महत्त्वाची बातमी. राज्यामधील पोलीस भरती ही लवकरच होणार असून त्यासाठी जिल्हांतर्गत अर्ज भरण्याची तारीख ही डिक्लेअर केलेली आहे. मित्रांनो, तुम्हीही पोलीस भरती करत असाल आणि पोलीस भरतीचे अर्ज कधी मागवणार आहेत या प्रतीक्षेमध्ये असाल तर आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण राज्यामध्ये लवकरच मोठी पोलीस भरती होणार आहे आणि त्या संदर्भात प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत दिनांक 30/10/2025 ते 30/11/2025 या कालावधीमध्ये पोलीस भरतीचे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, 30 ऑक्टोबरपासून ते 30 नोव्हेंबरपर्यंत पोलीस भरतीचे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तुमच्याकडे एक महिना हा दिलेला आहे, म्हणून तुम्हीही पोलीस भरती करत असाल आणि करण्याची इच्छा असेल तर 30 ऑक्टोबरपासून ते 30 नोव्हेंबरपर्यंत निघणारे पोलीस भरतीचे अर्ज आहेत ते भरून घ्यावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पोलीस भरती करणाऱ्या मुलांना तसेच मुलींना शेअर करा.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.